दहावीच्या विद्यार्थिनीचा हात पकडून तिचा विनयभंग केल्याचा धक्कादायक प्रकार राहुरी शहरातील एका शाळेत उघडकीस आला. संबंधित आरोपीला राहुरी पोलीस पथकाने ताबडतोब ताब्यात घेऊन गजाआड केले. राहुरी शहरातील एका शाळेत विद्यार्थी व विद्यार्थिनी शिक्षण घेत आहेत. त्या शाळेत आरोपी अमरलाल बाबूलाल धुर्वे वय सेहेचाळीस हा लिपिक म्हणून कार्यरत आहे. दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी दहावीच्या विद्यार्थिनी फॉर्म भरण्यासाठी आरोपीकडे गेल्या, तेव्हा आरोपी अमरलाल धुर्वे याने एका विद्यार्थिनीचा सही करण्याचा बहाणा करून तिचा हात धरून तिला लज्जा उत्पन्न होईल असे वर्तन केले. त्यावेळी संबंधित विद्यार्थिनींनी आरोपी अमरलाल धुर्वे याच्याबाबत शाळा प्रशासनाकडे लेखी तक्रार केली. शाळा प्रशासनाकडून संबंधित आरोपीवर कोणतीच कारवाई न झाल्याने विद्यार्थिनींनी आपल्या पालकांना माहिती दिली. पालकांनी काही सामाजिक कार्यकर्त्यांची मदत घेऊन शाळेत जाऊन संबंधित लिपिक अमरलाल धुर्वे व शाळा प्रशासनाला जाब विचारला. त्यांनी पालकांना उडवा उडवीची उत्तरे दिली. तेव्हा संतप्त झालेल्या पालकांनी व पीडित विद्यार्थिनींनी थेट पोलीस ठाण्यात धाव घेऊन आरोपी अमरलाल बाबूलाल धुर्वे याच्यावर विनयभंगसह पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल केला.
माझी मुलगी अ, इयत्ता दहावीला ह्या गाडगे महाराज आश्रम शाळेमध्ये शिकती आणि अ, तिच्यासोबत अ, दुर्वे सरांनी अ, छेडछाड केली. तिचा हात ते पकडत होते आणि अ, तिला अ, वाईट काही पण असं घाण बोलत होते आणि अ, इथून अ, काही गोष्टी असं मुली सांगू पण शकत नाहीत, हे फोन पण लावून देत नाहीत आणि अ, यांनी जर फोन लावला मला कुणाच्या फोनहून तर हे डायरेक्ट मुलींना पण अ, बोलतेत का फोन लावू नका बा, घरच्यांना काही सांगू नका आणि असं काही घडलं तर हे इथल्या इथं दाबादाबी करतेत, आई वडिलांपर्यंत पोचू देत नाहीत कुठलीच गोष्ट आणि सांगत पण नाहीत क- काय झालंय काय नाही झालंय आणि अ, या- यांना धमकवलं जाते की अ, घरी सांगू नका, बोलू नका या गोष्टी, असं स- शाळेच्या बाहेर जाऊन देऊ नका, या इथल्या इथंच राहू द्या ह्या गोष्टी, असं बोलतात.
तुमची काय मागणी आहे?
माझी मागणी आहे की माझ्या मुलीला न्याय मिळावा.
पोलीस पथकाकडून आरोपी अमरलाल धुर्वे याला तात्काळ अटक करून गजाआड करण्यात आले. न्यायालयाकडून आरोपीला तीन दिवस पोलीस कोठडी सुनावण्यात आली. या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक सुदाम शिरसाट हे करीत आहे. मात्र या घटनेमुळे पालक वर्गात संतापाची लाट पसरली आहे. VISION PLUS NEWSसाठी मिनाश पटेकर, राहुरी.